गेल्या 12 वर्षांपासून माणगावच्या आमच्या काळ नदीमध्ये मी मगरींचे निरीक्षण करत आहे. ह्या मगरींचा मानवाला धोका नसून उलट मानवापासूनच ह्या मगरींना धोका निर्माण झाला आहे. काळ नदीमध्ये या मगरी अगदी निरुपद्रवी आहेत. नैसर्गिकरित्या येथे त्यांना उत्तम परिसंस्था व निवासस्थाने लाभली आहेत. गेल्या वर्षी ह्या मगरींपैकी एका मगरीचा माणगाव शहरातून बचाव करण्यात आला होता. ती मगर सुद्धा सध्या येथे दिसून येत आहे. ह्या मगरी निरुपद्रवी असल्या तरी आपल्या माणसांकडून ह्या मगरींना चितावणी देण्यासारखी कोणतीही कृती येथील स्थानिकांकडून न होण्यासाठी योग्य ती काळजी घेण्याची गरज आहे. काळ नदीचे दिवसेंदिवस वाढते प्रदूषण नदीतील सर्वच जीवांसाठी अगदी धोकादायक आहे. नदीचे प्रदूषण कमीत कमी करण्यासाठी किंवा टाळण्यासाठी मोठ्या प्रमाणात उपाययोजना करण्याची गरज आहे.
नमस्कार. आपण उतेखोलचे ग्रामस्थ म्हणून ज्या मगरी आपल्या नदीमध्ये, Kalnadi मध्ये दिसत आहेत आणि त्या उतेखोल गावच्या भादाव ब्रिजपासून ते अगदी माणगावच्या मोठ्या ब्रिजपर्यंत दिसतात. आपण या ठिकाणी स्थानिक आहात, उतेखोल गावच्या जवळ नदीच्या किनारी राहतात, तर या मगरींबद्दल आपण आपलं काय म्हणणं आहे?
मगरींचा आम्हाला अजूनपर्यंत काही त्रास नाही त्यांनी दिलेला. ते त्यांच्या जीवाला घाबरतात, आम्ही आमच्या जीवाला घाबरतो. पण तरी पण आम्ही आमच्या गावातले बरेच जण असे मासे मारतात, ते त्या जवळ असतात, तरी पण ते काही करत नाही. त्यांनी अजूनपर्यंत कुणाला त्रास दिलेला नाही. पण त्या आहेत, त्याची भीती आम्हाला असते, आमच्या मनात भीती असते, त्यांना त्यांची भीती असते. पण त्या त्यांच्या ह्याच्यात ते वावर करतात. जवळ जवळ पण येतात, पण कधी काही अंगावर आलेल्या कधी येत नाही.
पूर्वी एवढ्या मोठ्या प्रमाणात दिसायच्या, एवढ्या मोठ्या का?
तर पूर्वी नव्हत्या. हे आता एक 12-13 वर्षापासून त्या नदीत त्यांची वहिवाट झालेली आहे.
तुम्ही आजवर किती मोठी बघितली आहे मगर या ठिकाणी?
मोठी म्हणजे जवळजवळ तरी ना 12-15 फुटाच्या आसपास बघितलेले आहे.
होय.
मग आपण ज्या वेळेला नदीमध्ये मासे मारायला जाता त्यावेळेला आपल्याला भीती वाटते काय?
भीती ही सगळ्यांना आहे, ते त्यांना मगरीला पण आहे, आम्हाला पण आहे, ती भीती वाटतच असते. पण तसं ते अजूनपर्यंत काही हे नाही ना, त्यामुळं आम्ही बिंदास पाण्यात ठेवतो.
आजवर कुठं असं काय घडलंय का त्यांच्यापासून धोका झालाय?
नाही नाही, आजवर काही नाही. आमच्या गावातली बारीक लहान पोरं पण मच्छी पकडायला जातात, सर्व जातात, गलाला जातात, काही नाही.